नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. Manoj Jarange Patil हे अंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघालेले आहेत. ही दृश्य जी तुम्ही पाहत आहात ही दृश्य आहेत मराठवाड्यातली, अंतरवाली सराटीहून निघाल्यानंतरची, बीडकडे जातानाची, पैठणकडे जातानाची ही दृश्य आपण पाहतो आहोत. Manoj Jarange Patil हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि मुंबईकडे जात असताना या सगळ्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात गर्दीच गर्दी बघायला मिळते आहे. शेकडोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईकडे निघालेला आहे. लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईकडे निघालेला आहे. शेकडो गाड्या आहेत, हजारो कार्यकर्ते आहेत आणि हा संपूर्ण ताफा घेऊन Manoj Jarange Patil हे मुंबईकडे जात आहेत. ही दृश्य आहेत ड्रोनची, ही दृश्य आहेत D S L R cameras मधली आणि या दृश्यांमधनं आपल्याला अथांग विराट अशी जनसमुदाय, भगवं वादळ हे बघायला मिळतं आहे. Manoj Jarange Patil यांच्या ताफ्यामध्ये हजारोंच्या गाड्यांचा समावेश होतोय. नुकताच मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील भागातून वीस हजार गाड्यांची फौज ही मुंबईच्या दिशेने जात असल्याची माहिती समोर येते. त्याचप्रमाणे सध्या Manoj Jarange Patil हे शिवनेरीहून निघालेले आहेत आणि आता ते पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांकडनं लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरून Manoj Jarange Patil यांचं स्वागत करण्यात येत आहे. आज सकाळपासून आम्ही रस्त्यावरती फिरत असताना हजारोंच्या संख्येने मराठा बांधव हे Manoj Jarange Patil यांच्या स्वागताला सज्ज असल्याचं बघायला मिळालेलं आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी बॅनर्स लावण्यात आलेली आहेत, पोस्टर्स लावण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे हजारो किलोंचे, शेकडो किलोंचे हार आणि बुके हे घेऊन मंडळी रस्त्यात उभी आहेत. तर अशा पद्धतीनं हा ताफा मुंबईकडे जातो आहे. शेकडो किलोमीटर हे जाम होत आहे. पुण्यामध्ये देखील रहदारी पॅक होतीये.
रडू नको बाळा.
आणि लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, मुंबईला जाते. हा, रडू नको हाके, रडू नको हाके, आ मराठे मुंबईला जाते, मुंबईला जाते.
हा, रडू नको सदावर्त्या, रडू नको सदावर्त्या, मराठे मुंबईला येते, मुंबईला येते. हे हे बघा, मराठ्यां मराठ्यांचे सगळे अंग पाहून घ्या. मरा मराठे लढवय्ये होते, पण आता झालेले मराठ्यांवर बिकट परिस्थिती आलेली आहे. म्हणून हे सर्वसामान्य मराठे बघू शकताय. आज या ठिकाणी आम्ही सांगतो ना, अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार बाळूमामाच्या नावानं हे सांगतो. आमच्या सोबत आमच्या सोबत अठरा पगड जातीन बारा बलुतेदार आहे ते सांगतो. डंके की चोट पर, डंके डंके की चोट पर याला म्हणते. त्या एकण्याला सांगतो, त्याला म्हणा वाजून दाखव अशी डंके की चोट. हा.
येत्या मुंबईमध्ये सदावर्त्याला.